महाराजांच्या स्वतःच्या शाही तलवारी जस की भवानी जगदंबा इत्यादी याई प्रकारच्या तलवारी होत्या वापरण्यापूर्वी मावळे पारंपरिक आणि मुघली असणाऱ्या म्हणजे वाकड्या तलवारी वापरायचे मित्रांनो स्वत महाराजांनी धोप या तलवारीचा शोध का लावला त्याच कारण होत की पारंपारिक तलवारींनी हात लढाई समोरासमोर करताना मावळे कमजोर पडायचे मावळ्यांचे मुख्य शत्रू होते मुघल आणि अफगाणी सर्व शत्रू सैनिकांची सरासरी उंची सहा फुटांपेक्षाही जास्त असायची तर मावळ्यांची सरासरी उंची ही साडेपाच फुटांच्याच आसपास होती तसंच अफगाणी हफसींच्या तुलनेत शारीरिक ताकदही मावळ्यांकडे कमी होती चपळता आणि विजेचा वेग हीच मावळ्यांच्या जमेची बाजू होती वक्र तलवारींची लांबी फुटांपासून साडेतीन फुटांपर्यंत असायची तसंच त्या तलवारींचं वजनही जास्त असायचं मध्य पूर्व आशियातल्या लढाऊ सैनिकांचे पठाणांचे आणि हपश्यांचे हात त्यांच्या उंचीच्या प्रमाणातच लांब असल्यानं त्यांच्या तलवारींचे वार सर्व मावळ्यांच्या छातीवर व्हायचे यावेळी मावळ्यांची उंची त्यांच्या तुलनेत कमी असल्यानं साहजिकच मावळ्यांच्या हातांची लांबी होती मावळ्यांच्या हातांमुळे पारंपरिक राजपुती मुगली तलवारी पठाणांच्या हापशांच्या जवळपासही पोहचू शकत नव्हत्या जर तलवारी घेऊन हात घाईच्या लढाईच्या वेळी जास्त काळ लढाई लांबली त्या तलवारीच्या वज्ञांमुळे मावळे लवकर दमायचे सांगितल्यावर बाला लगेच गाड्यावर बोलून घेतला का दोन दिस खपून कर्नाटकीत मोकन घे बघा हत्यार <स्थाथ> म्हणजे बावन कशी हत्यार आहे बाबा काय गमती लपवल्या त्या तलवारी युवराज हे लय बरे सफर काम करणार लांबी दीड हात त्याच्यामुळं आपल्या सैनिकांचा आवाका वाढला गरिमाची तलवार एक हात आणि आपले दीड हात धोकच यशेष म्हणजे ह्या जी मूथ आहे की नाही हा लय सुरक्षित ह्या गरिमाची तलवार जर आली सर्वप्रमाण ती आल्यावर शत्रूची तलवार ह्या थोलेत अडकणार अगदी नंतर मग या वरच्या परज हाताचं संरक्षण होणार वार आडवा आला ते घेतूनच ते अडवला जाणार आणि उलटा वार खान आला तर ही कटोरी आणि हा हो जो गज आहे तो गजन जाना अडवला जाणार परिस तलवार आढीव करताना अशी जर धरली संरक्षणला तर हा संबंध महान संघाचा ह्यानं संरक्षित होतोय आम्ही गज ह्याय चमत्कारी वारी ह्या गजाच काम असं आहे की शत्रूला जो जोरात आणायचा असेल तर दोन्ही हाताने धरून वार करता येतो शत्रूच्या ठिकाणी युद्ध करताना जर का शत्रू जोराला भेदला तर युद्ध वर करून त्याच्या डोक्यात खाच करून खाली मारता येते किंवा खांद्यावर आणि वर काय जर अडचण असल चक्री घेऊन लगेच त्याच्या पोटात जबरदस्त वार करता येतो लांबी तलवार केलं तुम्ही चार येतो की एकदा दाखवतो असं झालंय आम्हाला महाराज लय खुश होत्या मावळ्याच्या हातात असं हत्यार आलं तर त्याच्या अंगात दहा तीनच बळ येतय अव त्याला ते। मोठा दिलासा मिळतोय शाबास अडकून टाकेल अशी तलवार बनवली आमच्या मनातल्या कल्पनेला आकार दिला गावातल्या शेतकऱ्यांचा अंगाचा शेतसारा माफी करायचा पिकावर पीड पडली शेतकऱ्याच्या शेतातलं घरात एक बी मी एकदा नाही बघा तुमचं शेत आहे नाही मग स्वतःसाठी इनाम मागायचं सोडून तुम्ही गावाचा सा शेतसारा माफ करायला सांगताय अहोरात्र कष्ट करून ताप भट्टी समोर बसून पोलादाची धुंजत त्याच्यावर आगळीत घाव घालत त्याला पाणी पाजत तलवार तुम्ही बनवली इनाम मागत गावासाठी मारताय मामासाहेब हे खरंच राज्य खरंय आजकाल शिल्लियत नजरच बी पडत नाही और कौन anh साहब बेटा कौन